ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी विरोधकांकडून हालचाली सुरू, सत्ताधाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या हालचालींना वेग आल्याने या पदासाठी कोणाची वर्णी लागणार या चर्चेला उधाण आलं आहे.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी लवकरच निवड प्रक्रिया होणार आहे. सध्या हे पद रिक्त असून या निवडीसाठी सत्ताधारी गटासोबतच पुन्हा तिसरी आघाडी मोठ्या रणनीतीने तयारीला लागली आहे. विशेषतः उपसरपंच पदाच्या हालचालींना वेग आला असून त्यांनी सत्ताधारी गटातील काही सदस्य व नेते मंडळींशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. उपसरपंच पदासाठी अनेक सदस्य इच्छुक असल्याने आता कोणाची वर्णी लागणार, तसेच उपसरपंच निवडीत सत्ता गटाला सहज विजय मिळणार की विरोधक धक्का देतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान विरोधक आपला स्वतंत्र उमेदवार देणार की सत्ताधाऱ्यांच्या उमेदवाराला पाठिंबा देणार याबाबत अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या विरोधकांची वाढती हालचाल पाहता आगामी उपसरपंच निवडणूक चुरशीची आणि नाट्यमय ठरणार आहे अशी ग्रामस्थातून जोरदार चर्चा सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.